Good afternoon. आज देखील मी आपल्याला एक नवीन कॉन्सेप्ट शिकवणार आहे, ज्या कॉन्सेप्टच्या मदतीने आपण आपल्या मर्जीनुसार अनेक वाक्य बनवू शकतो. लक्षात घ्या, आपल्याला जर असं म्हणायचं असेल, मी शिक्षक बनतो, ती शिक्षिका बनते, ती मुख्याध्यापिका बनते, ते अभियंते बनतात, ते डॉक्टर बनतात, रुपाली नर्स बनते, वैशाली हाऊसवाईफ बनते, अशा वेगवेगळ्या प्रकारची वाक्य जर आपल्याला बनवायची असतील तर ती आपण इंग्रजीतून कशी बनवू शकतो आणि इंग्रजीच्याच मदतीने इतरांसमोर आपण ती वाक्य कशी बोलू शकतो, या अनुषंगाने मी ही नवीन संकल्पना आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मला आपल्याला सांगायला आवडेल की मी शिक्षक बनतो, बनतो या शब्दाला आपल्याला इंग्रजीमध्ये become शब्द वापरता येतो, BECOME. आता become म्हणजे काय? बनणे, होणे, बनणे, होणे. त्याचप्रमाणे बिकेम म्हणजे काय? बनला, झाला. आणि will become म्हणजे काय? होणार, बनणार, बनेल. अशा तिघही काळांमध्ये या बिकमचा वापर केला जातो. तर लक्षात घ्या, मला जर असं म्हणायचं असेल मी शिक्षक बनतो, तर मी शिक्षक बनतो हे वाक्य आपल्याला या सूत्रानुसार बनविता येईल. अगोदर आपल्याला वाक्यातील Subject म्हणजे कर्ता घ्यायचा आहे. त्याच्यानंतर वाक्याच्या शेवटी जर बनतो म्हणजे तो असं अक्षर असेल त्यासाठी become घ्या आणि त्याच्यानंतर RPS घ्या. RPS म्हणजे रिमेनिंग पार्ट ऑफ सेंटेन्स, वाक्याचा उर्वरित भाग. चला तर या सूत्रानुसार आपण वाक्य बनवूया आणि न घाबरता इंग्रजी बोलूया. पहिलं वाक्य आहे मी शिक्षक बनतो. तर आता हे वाक्य इंग्रजीमध्ये कसं होईल? I become a teacher. तर आय हा Subject आहे, त्याच्यानंतर become मी घ्यायला लावलेला आहे आणि त्याच्यानंतर वाक्याचा उर्वरित भाग हा अ टीचर आहे. मी शिक्षक बनतो, I become a teacher. तुम्ही जर असं म्हटलात I make a teacher, make म्हणजे बनवणे किंवा बनणे, तर इथं मेक शब्द चालणार नाही, इथं become म्हणजे होणे किंवा बनणे या अर्थाने. मी शिक्षक बनतो, I become a teacher.
तू हुशार होतास, You become smart. तो डॉक्टर बनतो, He becomes a doctor. त्याच्यानंतर ती सुप्रसिद्ध होते, She becomes famous. ते मित्र बनतात, They become friends. आपण बलवान होतो, We become strong. म्हणजे ही सर्व वाक्य सध्याच्या काळात म्हणजे वर्तमान काळात आपण काय आहोत किंवा आपण काय बनलेलो आहे हे दाखवण्यासाठी subject plus become plus RPS ही वाक्यरचना वापरतात. तर या वाक्यरचनेनुसार किंवा या सूत्रानुसार मराठीतील दिलेली वाक्य आपण इंग्रजीमध्ये कशी बनवू शकतो हे आपण निश्चित आणि 100% आपल्याला समजलं असेल. तर दुसरी स्क्रीन आपल्यासमोर येत आहे. ती दुसरी स्क्रीन या प्रकारे आहे बघा. यामध्ये सुरुवातीला आपल्याला Subject घ्यायचा आहे आणि पहिल्या वाक्यांमध्ये आपण become घेतलं होतं, तर या ठिकाणी आपण बिकेम घेणार आहोत. मग बिकेम का घेणार आहोत ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर RPS घ्यायचं आहे, रिमेनिंग पार्ट ऑफ सेंटेन्स. आता मी आनंदी झालो, मी डॉक्टर झालो, ती मुख्याध्यापिका झाली, ती माझी मैत्रीण झाली. तर अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये शेवटी जेव्हा ली येतो, ली काय येतो, ल ला ली ले, है ना, ल ला ली ले, तर या सर्वांसाठी आपल्याला बिकेम वापरायचे आहे. म्हणून इथं become न घेता बिकेम घेतलेला आहे. म्हणजे ही सर्व वाक्य भूतकाळाची असणार आहेत. बघा, मी आनंदी झालो, झालो म्हणजे भूतकाळात झालो तो ना, मग I became happy, I made happy नाही, I became happy. तू अभियंता झालास म्हणजे काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी, काही वर्षांपूर्वी तो अभियंता झाला. You became an engineer. तो श्रीमंत झाला, He became rich. ती शांत झाली, She became quiet. ते महत्वाचे बनले, They became important. आपण गोंधळलेलो झालो, We became confused. तर या सहा प्रकारच्या मदतीने आपल्याला लक्षात येईल की अशा प्रकारची वाक्ये ही इंग्रजीमध्ये कशी बोलली जातात. याच्यानंतर तिसरी स्क्रीन आपल्यासमोर येत आहे. ही तिसरी स्क्रीन आहे बघा. या तिसऱ्या स्क्रीनमध्ये देखील आपल्याला वाक्य बनवायची आहेत. सुरुवातीला आपल्याला Subject म्हणजे कर्ता घ्यायचा आहे, त्याच्यानंतर विल घ्यायचा आहे. आता विल का घ्यायचा ते पण सांगणार मी तुम्हाला. विल घ्यायचं आहे आणि विल नंतर become घ्यायचं आहे, पुन्हा RPS म्हणजे रिमेनिंग पार्ट ऑफ सेंटेन्स घ्यायचं आहे. लक्षात घ्या, आता जेव्हा वाक्याच्या शेवटी न, ल, अशी अक्षरं येतील. म्हणजे बनेन, होईल, जाईन, पाहिल, देईल, ल ल आणि न. तर अशा प्रकारचे शब्द, सॉरी, अशा प्रकारचे अक्षरं जेव्हा मुख्य शब्दाच्या शेवटी असतात तेव्हा ती वाक्य भविष्यकाळाची असतात. म्हणजे मी लेखक बनेन, मी शिक्षक होईल, ती मुख्याध्यापिका होईल, ते माझे नातेवाईक बनतील. तर अशा प्रकारची वाक्य जे भविष्यकाळाचा सेन्स दाखवतात, जी वाक्य भविष्यकाळाची जाणीव करून देतात, अशा वाक्यांसाठी subject plus will plus become plus RPS हा फॉर्म्युला वापरल्यानंतर, हा पॅटर्न वापरल्यानंतर आपण बिनधास्त अशा प्रकारची वाक्य बनवू शकतो. तर बघा, मी मोठा लेखक बनेन, बनलेला नाही, बनेन. मी मोठा लेखक बनेन म्हणजेच I will become a great writer. तू लवकरच अनुभवी होशील. You will become experienced soon. तो यशस्वी व्यावसायिक बनेल. He will become a successful businessman. ती एक चांगली आई बनेल. She will become a good mother. ते प्रसिद्ध होतील. They will become popular. आपण चांगले नागरिक बनू. We will become good citizens. तर या स्क्रीनवरती देखील मी एकूण 6 वाक्य घेतलेली आहेत. तर पहिल्या स्क्रीनचे 6 वाक्य, दुसऱ्या स्क्रीनचे 6 वाक्य आणि तिसऱ्या स्क्रीनचे देखील 6 वाक्य, अशा एकूण 18 वाक्यांच्या मदतीने आपण इझिली समजू शकतो किंवा आपल्याला इझिली लक्षात येईल की आपण, लक्षात घ्या की आपण अशा प्रकारची वाक्य बोलू शकतो. निश्चितच हा व्हिडिओ आपल्याला आगळा वेगळा वाटला असेल, याच्यामधून आपल्याला काहीतरी इन्फॉर्मेशन मिळाली असेल, नवीन नॉलेज आपल्यापाशी आलं असेल आणि विशेष म्हणजे इंग्रजी बोलण्यासाठी एक नवीन वाक्यरचना आपल्यासमोर आली असेल असं गृहीत धरतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन या बटनावर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन अपलोड होणाऱ्या व्हिडिओंची नोटिफिकेशन सर्वात पहिले आपल्यापर्यंत पोहोचेल किंवा आपल्याला दिसेल. हा त्यामागचा शुद्ध आणि पवित्र उद्देश आहे. तर निश्चितच आपला व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much. धन्यवाद.